दादा, श्रीगोंद्याचं आणखीन एक मोठं वैशिष्ट्य धर्मवीरगड, त्या संदर्भात पण तुम्ही मागणी करताय.
हो
छावा मूवी आला, त्यानंतर अनेक पर्यटक तिथं पर्यटन म्हणून यायला लागले.
हो
म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास त्या दृष्टीने उजळतोय. काय सांगाल?
धर्मवीरगड म्हणजे मला तो दुर्दैव असं वाटतं अजूनही शास शासनाच्या काही दप्तरी त्याला बहादूरगड म्हटलं जातं. बहादूरगड असं वाटतं की अरे संभाजी महाराजांच्या बहादुऱ्यामुळे आहे का? नाही, बहादूर शाह एकदम क्रूर होता तो शासक, त्याच्या नावावरती त्या गडाचं नाव होतं.
नाही,
आम्ही अनेकांनी पाठपुरावा करून दोन हजार एकोणीसला धर्मवीरगड हे नामांतर झालंय, पण अजून शासन दरबारी त्याचा बदल नव्हता झाला, वापरात आला नाहीये. मी ती मागणी केली, आता कलेक्टरने आदेश काढलेले आहेत की आता प्रत्येक ठिकाणी याचं नाव हे धर्मवीरगड पाहिजे.
राईट,
आणि धर्मवीरगडच का, तर छत्रपती संभाजी महाराज त्यांच्याकडनं शिकण्यासारखं खूप आहे. दुर्दैवाने संभाजी महाराज दाखवले गेले नाही. शेवटी काय होतं, जे दिसतं तेवढंच कळतं.
तेच बरोबर.
संभाजी महाराज हे खूप कॉम्प्लेक्स रसायन आहे, घाईघाई समजणार नाही. तुम्ही विचार करा, कैदेत ठेवलं संभाजी महाराजांना, ज्या संगमेश्वरला पकडले गेलं तिकडनं त्यांना अकलूजला घेऊन जाणार होते, पेडगावला आणलं, तोपर्यंत औरंगजेब पेडगावला आले अकलूजवरनं, आणि मग त्यांना तुळापूरला नेऊन तिथे त्यांना त्यांचं बलिदान झालं. हा सगळा जो प्रक्रिया ना, त्यातला सगळ्यात जास्त काळ त्या धर्मवीर गडावरती संभाजी महाराजांचा गेला.
ते कुठं दाखवलंच जात नाही.
कुठेच दाखवलं जात नाही, चर्चा केली जात नाही. तीस दिवसाच्या आसपास ते तिथे होते, तर तीस असतील, वीस असतील, काही असतील, पण ते तिथे होते. आणि सगळ्यात मोठं म्हणजे वाईट घटना अशी घडली होती, त्यांना ज्यावेळेस पहिल्यांदा आणलं ना, आणल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांना कवी कलशाला विदूषकाची कपडे घातली होती आणि त्या पेडगावात राहणाऱ्या प्रत्येक, म्हणजे मोठं होतं त्यास बावन्न पेठेचं गाव ते होतं, त्या गावामध्ये फरमान काढलं गेला की सगळ्यांनी रस्त्यावर येऊन उभं राहायचं.
बरोबर.
आणि ह्या दोघांना सगळीकडे विदूषकाचे कपडे घालून संपूर्ण पेठांनी फिरवलं गेलं होतं. साधा अपमान झाला ना मुलांना की फाशीवर चढतात, एवढा मोठा अपमान सहन करून तो राजा डगमगला नाही. तो विचार करा बरं, विदूषकाचे कपडे घालून,
एक राजा,
आणि सगळ्यांना होतं जो मान खाली घालेल त्याची मान छाटली जाईल, नजरेत नजर घालून संभाजी महाराजांकडे बघायचं. त्यांची परेड काढली होती, एवढ्यावर थांबले नव्हते, त्यांच्यावर अत्याचार झाले. जे अत्याचार आज आपण पाहतो ना झालेले, हे सगळे अत्याचार पेडगाववरती झाले होते. आणि नियम एकच होता, अट एकच होती की तुम्ही मोगल साम्राज्यामध्ये सहभागी व्हा आणि धर्म स्वीकारा. त्यांनी मी धर्मही बदलणार नाही आणि मोगल साम्राज्यामध्ये पण येणार नाही. मग ज्या माणसाने धर्म बदलला नाही इतके हाल होऊन, तो खरं तर धर्माचा विजय आहे, त्यामुळे तो धर्मवीरगड पाहिजे.
बरोबर. त्याचा उल्लेख कुठं होत नाही.
दुर्दैव आहे का उल्लेख होत नाही? आपण करत नाही.
बरोबर.
उल्लेख केला तर उल्लेख होतो, उल्लेख केला पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी आपल्याला संधी मिळेल त्या त्या ठिकाणी बोललं पाहिजे. ज्याचं त्या मातीशी संबंध आहे अशांनी ते मांडलं पाहिजे. ज्याचा कधी नव्हे तर संभाजी महाराजांशी संपर्क आलाय त्यांनी मांडलं पाहिजे. आज भारत स्वतंत्र आहे. अनेक जण म्हणतात की मोगलांना हे मराठा संप्र ज्यावेळेस एम्पायर सगळं वाढलं ना, हे मोगल जे संपले त्याचं एकमेव कारण म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. शिवाजी महाराजांनी लढा उभा केला होता,
बरोबर.
पण तो लढा पुढे घेऊन गेले ते छत्रपती संभाजी महाराज. मोगल जे संपले ना, म्हणजे तुम्ही विचार करणार नाही तर लाल किल्ला मोगलांच्या इतिहासामध्ये लिहिलंय की लाल किल्ला कबर झालेलं आहे, ते काय म्हणतात उजाड झालेलं आहे, तिथं कबूतर घरं करतातच. कारण लाल किल्ला जी मोगलांची राजधानी होती ही शिफ्ट झाली होती आणि ती फक्त एका व्यक्तीमुळे शिफ्ट झाली होती, छत्रपती संभाजी महाराजांमुळे. हे आपण विसरतो. संभाजी महाराज हे खूप कॉम्प्लेक्स आहेत, ते अजून अनेकांना कळालेच नाहीत, हे दुर्दैव आहे.
बरोबर.
आणि ज्यांना कळाले त्यांनी चुकीच्या पद्धतीने त्याचा वापर केला, राजकारणासाठी थोड्यांनी त्याचा वापर केला, हे दुर्दैव आहे.
खरं.
आणि संभाजी महाराजांचा इतिहास संपू शकत नाही. हे छावा एवढं मोठं आहे तरी संभाजी महाराज संपत नाहीत,
बरोबर. ते एका पुस्तकात किंवा एका मूवीमध्ये दाखवणे इतपत संभाजी महाराज नाही
शंभर टक्के नाहीत. आणि संभाजी महाराजांना जे स्थान मिळायला पाहिजे होतं, इतिहासात मिळायला पाहिजे होतं, चर्चेत मिळायला पाहिजे होतं, प्रसिद्धीत मिळायला पाहिजे होतं, ते काहीच मिळालेलं नाही आहे. त्यांचं योगदान खूप मोठं आहे. संभाजी महाराज होते म्हणून मोगल खोकले झाले, त्यांच्या तिजोऱ्या संपल्या फक्त राजधानी शिफ्ट झाल्यामुळे. जर राजधानी दिल्लीवरनं इथे आजच्या छत्रपती संभाजीनगरला म्हणजे त्यावेळेसच्या औरंगाबादला आली नसती तर मोगल कधीही संपले नसते, किंवा कोणी खात्रीशीर सांगू शकत नाही संपले असते.
सांगू शकत नाही.
हे फक्त छत्रपती संभाजी महाराजांमुळे झाले. असंख्य गोष्टी आहेत, अशा असंख्य गोष्टी आहेत. आणि त्यांनी हे केलं होतं म्हणजे चॅलेंज केलं होतं, औरंगजेबाला चॅलेंज केलं, औरंगजेबाला प्रवृत्त केलं राजधानी सोडून येण्यासाठी. इगोवरती घेऊन आले ते. औरंगजेबला जर इगो नसता तर इतिहास वेगळा असता. तो इगो जागा छत्रपती संभाजी महाराजांनी केला. गोरिल्ला टॅक्टिक्स होते, नाही दाखवले जात कुठे, नाही सांगितलं जात.
नाही दाखव.
एवढा मोठा आता पिक्चर झाला, त्याच्यामध्ये कुठे सांगितलं की राजधानी शिफ्ट होती अख्खी.
नाही.
सत्तावीस वर्ष लागोपाठ राजधानी शिफ्ट होती. सत्तावीस वर्षानंतर पहिली त्यांची त्यावेळेसची जी काही मंत्रिमंडळाची बैठक असायची किंवा जे काय होते, सत्तावीस वर्ष त्या लाल किल्ल्यामध्ये झाली नव्हती. मला सांगा, सत्तावीस वर्ष जर मुंबईमध्ये मंत्रिमंडळ बसलं नाही, मुंबईची काय अवस्था होईल?
काय होईल? उजाड होऊन जाईल.